भाजपाच्या शहराध्यक्षपदी निवड झालेल्या वैभव आढाव यांचा भव्य नागरी सत्कार मित्र फाउंडेशनच्या वतीने नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन व्यापारी धर्मशाळा येथे उत्साही वातावरणात करण्यात आले होते. प्रारंभी शहरातून वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यास, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीन कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे, संजीवनी सैनिक स्कूलचे सुमित कोल्हे, माजी नगराध्यक्ष दिलीप दारुंकर, राजेंद्र सोनवणे, रवींद्र पाठक, बाळासाहेब नरोडे यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी, सर्वपक्षीय नागरिक, मित्र फाउंडेशनचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वैभव आढाव यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वैभव आढाव यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत नवीन शहराध्यक्ष म्हणून वैभव आढाव यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहून कार्य करावे अशी अपेक्षा यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. त्यांच्या नेतृत्वामुळे भाजपाचे संघटन अधिक मजबूत होईल आणि नव्या प्रेरणादायी कार्यांना चालना मिळेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.
की मी थोडंसं आपल्या सर्वांची फार साजरा होते काही असतो की एखाद्या व्यक्तीला त्या त्या वेळेमध्येच त्याला संधी मिळाली पाहिजे. तर ही पारदर्शक नवनवीन संधी हे कोणाचं काम असतं? हे नेतृत्व असतं. आणि त्या दृष्टीने विवेक भैयांनी योग्य तो निर्णय घेतलेला आहे. मी प्रथमतः त्यांचा मुळातच या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ मंडळी आहेत, क्लास आमचे जे भाऊ आहेत, अण्णा आहेत, दुसरे अण्णा आहेत, भाऊ काका आहेत आणि उपस्थित सर्वच माझी सहयोगी मित्र आहेत. कारण की मी आपल्याला एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि या ठिकाणी जेव्हा सगळ्यात सामान्य व्यक्तीला संधी मिळते त्यावेळेस त्याचं आपल्या समोरच दिसतं की त्याचं काय स्वरूप होतं. हे शेतीने जाणून घ्यावं आणि त्याचं अनुसरण करावं. मी आमच्या चिरंजीवाला म्हणजे सुधाकर पाटील तात्या त्यांच्या चिरंजीवाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य त्यांनी समाजासाठी शेवटी जरी एखादी व्यक्ती समाजाचा वाटा उचलते त्यावेळेस प्रथमतः आपल्या डोळे समोर आपल्या ते सदैव समाज हाच आला पाहिजे, तर बाकीचे अवयव आपल्या जवळ आणून येतो आणि त्याचं त्यांनी सदैव त्यांनी स्मरण ठेवावं.
ही शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके वैभव आढाव यांची भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मित्रा फाउंडेशन आयोजित सर्वपक्षीय माझ्या मते सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी बाल्याभाऊला खूप खूप शुभेच्छा देतो. खर तर माझं भाषण झालं म्हणजे कार्यक्रम आटपला असं नाही, परंतु मला कालच त्या ठिकाणी बाहेरगावी जायचं होतं, परंतु बाल्याभाऊच्या सगळ्याच मित्र परिवारांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, आट घातली की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी यावं लागेल. तुम्ही सकाळी 7ला म्हटलं तर आम्ही सकाळी 7ला कार्यक्रम घेतो, परंतु तुम्ही या. मी म्हटलं एवढ्या सकाळी लोक येणार नाही, त्याने आमची जबाबदारी, म्हणून मी थोडा पुढील कार्यक्रम पुढे ढकलून या ठिकाणी येण्याचं नियोजन केलं. परंतु मला आनंद आहे की सकाळी 9 वाजेपासून आपण सर्व मित्र परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. माझ्या गेल्यानंतर देखील आदरणीय सुमित दादा या ठिकाणी आहे, विजू भाऊ देखील या ठिकाणी आलेले, रवी अण्णा आहे, राजेंद्रजी सोनवणे साहेब आहे, दिलीप भाऊ दारुणकर आहे, DR काले आहे, सर्व या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या मते सगळ्याच मान्यवरांचं या ठिकाणी मनोगत आपण घेतलं पाहिजे, जेणेकरून वैभव आढाव काय आहे ते उलगडण्याचं काम दिलीप भाऊ तुम्ही सुरुवात केली की लहानपणीच तुम्हाला दम दिला होता की मोठं झाल्यावर पाहून घेतो, तसा दम आपल्याला भेटू नये म्हणून आपण लवकर अध्यक्ष करून टाकलं. गमतीचा भाग सोडा, परंतु बाल्याचा स्वभाव बघता संघटन कौशल्य ज्याला आपण म्हणतो, समाजकारण आणि विशेषतः संघटनेची आवड असलेला एक युवा कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष आपण बघतो की आपण बाल्याभाऊंचे मित्र परिवार नुसता शहरातच नव्हे तर पूर्ण ग्रामीण भागामध्ये देखील वेगवेगळ्या गावांमध्ये आपण गेलो तर बाल्याभाऊ किंवा मित्र फाउंडेशनचे सदस्य त्या ठिकाणी भेटतात. जवळपास 500हून अधिक सदस्य या मित्र फाउंडेशनच्या आजवर जवळपास 150 पर्यंतचे रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि शिबिर घेतल्यानंतर देखील जे काही रक्तदाते आहे ते 24 तास समाजासाठी त्या ठिकाणी उपलब्ध असतात.
एक विचारांनी जोडलं गेलेलं संघटन आहे. मित्रा फाउंडेशनचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अनेक कार्यक्रम आपण समाजामध्ये बघतो की ते राजकीय दृष्ट्या फायदा देणारे किंवा त्याचा राजकीय फायदा कसा होईल या दृष्टिकोनातून विजूभाऊ घेतले जातात, परंतु मित्रा फाउंडेशनचे जे काय कार्यक्रम आहेत ते खऱ्या अर्थाने समाज उपयोगी असतात. ज्या ज्या वेळेस मी रक्तदान शिबिराला मी असतो, अमित दादा असतील, सुमित भैया असतील, येत असतात आणि नेहमीच आपण बघतो वर्षानुवर्ष ती संख्या वाढत चाललेली आहे. जो रक्तदान करायला घाबरतो त्याला तर पहिलं धरून बसवतात, त्याच्याकडून रक्तदान करून घेतो. समाजाप्रती एक बांधिलकी, समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून गेल्या अनेक वर्षापासून वैभव आढाव असतील, त्यांचं मित्र फाउंडेशन असतील, त्यांचे मित्र परिवार असतील, वृक्षारोपण असेल, शालेय साहित्याचं वाटप असेल, गणेश उत्सव असेल, दहीहंडी असेल, वेगवेगळे उत्सव सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करत असतात. क्रीडा स्पर्धा असेल, गुणवंतांचा सत्कार असेल, असे एक ना अनेक उपक्रम गेले काही वर्षात फाउंडेशननी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून सर्व पक्षीय मित्र परिवार बाल्याभाऊंना त्या ठिकाणी लाभलेला आहे आणि एक हक्काचा माणूस म्हणून ओळख संबंध तालुक्यामध्ये वैभव आढाव यांची झालेली आहे. मला विशेष वाटतं आजचा कार्यक्रम हा सगळ्या मित्रांनी पुढाकार घेऊन खरं तर आयोजित केलेला आहे आणि असे मित्र लाभणं याला सुद्धा नशीब लागतं. म्हणून मी सगळ्या मित्रा फाउंडेशनच्या सदस्यांचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो. नितीन दादांनी सकाळी माईंचा उल्लेख केला, माईंला घेऊन जायचं आहे. मी देखील लवकर निघाल्यामुळे माईंनी विचारलं कुठं निघाला, म्हटलं ते वैभव आढाव त्यांचा सत्कार आहे बाल्याभाऊ. त्याने कोण, आता मी म्हटलं काय सांगावं माईंला, तर तेवढ्यात मी म्हटलं आहे बाजार तळातलं आहे. म्हणजे सुधाकर आढावांचा कोण, म्हटलं त्यांचाच मुलगा आहे म्हटलं. म्हणजे माईंपासनं साहेब असतील, दादा असतील, अगदी कौटुंबिक सदस्य म्हणून त्या ठिकाणी बाल्याभाऊ त्यांचा परिवार असेल, कोल्हे परिवाराशी कायम एकनिष्ठ राहिलेले परिवार आहे. आणि म्हणूनच राजकीय कार्यक्रमाला आदरणीय नितीन दादा सहसा येत नाही, बोलत नाही, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुधाकर तात्यांनंतर म्हणजे चिरंजीवाला या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेलो आहे आणि म्हणून नितीन दादांचे देखील आभार व्यक्त करतो. एक कुटुंबातील हक्काचा सदस्य या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे, दिलेला आहे. म्हणून आपण देखील अध्यक्षांच्या हातून जास्तीत जास्त कामं, समाज उपयोगी संघटनेचे कामं करून घ्याल हीच या निमित्ताने अपेक्षा आहे. बाल्याभाऊंचा एक स्वभाव आहे, ते काही फारसं सांगत नाही, मागं लागत नाही. दिलीप भाऊ तुम्हाला मावळचे अध्यक्ष कुठे गेले?
डिअर तुम्हाला, ज्येष्ठ मंडळींना, राजाभाऊ तुम्हाला, रवी अण्णा तुम्हाला, आवी भाऊ देखील इथं आहे, जुने त्यांचे सहकार्य आहे, सगळ्यांना मिळून थोडस बाल्या भाऊला आपल्याला सहकार्य करून त्या ठिकाणी संघटनात्मक बांधणी चांगल्या पद्धतीची करायची आहे. अतिशय महत्वाचा कार्यकाळ त्यांच्या हातून या ठिकाणी घडणार आहे. नगरपालिकाच्या महत्वाच्या निवडणुका त्यांच्याच कार्यकाळामध्ये या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी राजकीय भाषण देऊ इच्छित नाही, कारण की इथं कलविंदर रडियाल असतील, सर्व पक्षीय लोक बसलेले, म्हणून मी फक्त बाल्याभाऊंना शुभेच्छा देतो की त्यांचं संघटन कौशल्य या ठिकाणी पक्ष संघटनेसाठी ते पानाला लावतील, काम करतील, अधिक बळकट संघटना या निमित्ताने करतील आणि पक्षाला पर्यायी शहराला त्याचा फायदा निश्चितपणाने होईल याची मला खात्री आहे. एकच ड्रॉबॅक आहे की बाल्याभाऊ भाषण देत नाही. मी जरी इथून गेलो तर तुमच्या सगळ्यांची जबाबदारी किमान 15 मिनिटं तरी, 1.5 मिनिटात मला बोलता येत नाही, धन्यवाद आणि बसून घेईल बाल्याभाऊ, तर किमान 15 मिनिटं तरी भाषण करायला तुम्ही त्यांना प्रवृत्त करा, जेणेकरून त्यांचे विचार संघटन कौशल्य बरोबर भाषण कौशल्य देखील आलं पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल. अनेक लोक या ठिकाणी सत्काराला आलेले आहे. मी फारसा काही वेळ घेणार नाही, मलाही पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने वैभवजी आढाव यांचं खूप खूप मी आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांच्या आधी आमचे मावळते अध्यक्ष दत्ताजी काले असतील, त्यांनी देखील अतिशय चांगलं काम त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्या ठिकाणी केलं. आमचे युवकचे अध्यक्ष अविभाऊ पाठक असतील, त्यांच्याही कारकिर्दीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संघटना त्यांनी त्या ठिकाणी बांधली आणि म्हणून हे सगळं त्यांनाही मी मावळत्या अध्यक्षांनाही शुभेच्छा देतो की अतिशय चांगल्या पद्धतीने, कारण भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होणं म्हणजे दिलीप भाऊ सोपं नाही, इतर ठिकाणी सोपं आहे. अतिशय शिस्तप्रिय आणि जगातील सर्वाधिक मोठ्या पक्ष म्हणून जो पक्ष ओळखला जातो त्याच पद्धतीने तालुक्यात देखील कलविंदरजी सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे असं मला सांगायला अजिबात संकोच वाटत नाही. अशा पक्षाच्या शहरात देखील सगळ्यात मोठ्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून बाल्याभाऊ त्या ठिकाणी लाभले आहेत. त्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. येणारा काळ त्यांच्या हातून समाजाची, देशाची, पक्षाची, परिसराची, शहराची सेवा घडो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, वंदनीय अण्णाभाऊ साठे यांना स्मरण करून मला आज कोपरगाव शहर भाजपाच्या अध्यक्षपदी जी संधी दिली, त्या संधी खरी मला आपल्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, माननीय बिपिनदादा कोल्हे, आमचे नेते विवेक भैया कोल्हे, सुमितदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही काम करण्याची संधी मिळालेली आहे. पण मी तरी म्हणजे मला जी संधी मिळाली त्याचं मी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता हा मान मी जनतेच्या सेवेसाठी करणार आहे, अशी माझी भावना आहे. आणि माझं थोडक्यात प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता आज कोपरगाव शहराचा अध्यक्ष झालेला आहे, असं मी सर्वांच्या वतीने सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही अध्यक्ष झालात, पण आता तरुण युवकांना खऱ्या अर्थाने वाव मिळू शकेल?
100%. तरुणांमध्ये कायम वावरायची सवय आहे. गल्लीपासून कुठल्याही भागामध्ये जा, तरुण माझ्या परिचित आहे. जास्तीत जास्त मला ज्येष्ठांना भेटण्याची आता संधी मिळेल, त्यांचे प्रश्न जाणून घेण्याची संधी मिळेल, त्याकरता मी काम करेन.
संघटना जी आहे ते वाढीस आपण कशा पद्धतीने पुढचं युव आखणार आहात?
संघटन वाढीसाठी मी प्रत्येक प्रभागामधील बूथवर जे पूर्वीपासून जे भारतीय जनता पार्टीचं काम करणारे कार्यकर्ते, त्यांना सोबत घेऊन त्यांच्या काही अडी अडचणी असतील त्या जाणून घेऊन मी इथून पुढचा प्रवास करणार आहे.
सत्कार समारंभाच्या यशस्वी आयोजनाबद्दल मित्र फाउंडेशनचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मित्र फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, सभासद, कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.